उपमा त्या देवाची कोण वाणी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे.
उपमा त्या देवाची कोण वाणी.
हरिनाम सार जिव्हा या नामाची उपमा त्या दैवाची कोणवाणी. ज्ञानोबाराय म्हणतात अरे त्या दैवाला कुठली उपमा द्यायची? उपमाच देता येत नाही, त्या दैवाचं वर्णन करता येत नाही. ज्याची जिव्हा, ज्याची वाणी सदैव भगवंताचं नामस्मरण करते त्याच्या इतका भाग्यवान कोणी नाही. आणि जो कधीच भगवंताचं नाव तोंडाला येत नाही, जो भगवत भक्तीपासून पदच्युत झालेला आहे, का नाही, भगवत भक्तीपासून दुरुस्त झालेला आहे, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती नाही, भगवंताचं नामस्मरण नाही, त्यानं स्वतःच्या दैवाचा घात केला. ज्यासी भक्ती ते पतित भक्त,
नाही जासी भक्ती
नाही ज्यासी भक्ती ते पतित भक्त,
नाही जासी भक्ती
हरीची ना भजत दैव हता. कोण दैव हत? जे हरीची न भजत, जे भगवान परमात्म्याचं भजन करत नाहीत आणि जे भगवान परमात्म्याचं नामस्मरण करत नाहीत, खऱ्या अर्थाने ते दैवहत आहेत. दैवहत आहेत म्हणजे स्वतःच त्याने आपल्या दैवावरती धोंडा मारून घेतलेला आहे, आहे का नाही?
आप अपना घात कर, शत्रू झालो मी दावेदार.
शत्रू झालो
तू तव कृपेचा सागर,
उतरी पार
तुका म्हणे
नाही ऐकिले उतरी पार तुका म्हणे नाही ऐकिले गाई, नाही ऐकिले गाई.
आप आपणा घात करू शत्रू झालो मी. खरं सांगायचं म्हणलं ना, आपला कुणीच घात करत नाही. भगवद्गीतेमध्ये श्लोक आहे होत महाराज, आपणच आपल्या आत्म्याचा आपला घात करून घेतो. आपलं वाटोळं दुसरं कोणी करत नाही महाराज, आपलं वाटोळं आपणच करतो. कधी करतो? भगवत भक्तीपासून पदच्युत पदच्युत झाला, याचा अर्थ स्वतःच्या जीवनाचं त्यानं काय केलं? घातच केला ना. हरिसी न भजत दैवहात, जे भगवंताचं भजन करीत नाही ते कसं आहे? दैवहत आहेत महाराज, दैवहत आहेत. आणि जे भगवंताचं नामस्मरण करतात त्याच्या इतका भाग्यवान या जगामध्ये कोणी नाही. आणखी ज्ञानोबरायांचे एक प्रमाण आहे हरिपाठामध्ये. ज्ञानोबाराय म्हणतात जे अद्वैताच्या वाटावरती येतात ते खरे भाग्यवान आहेत. ज्याने द्वैताची वाट मोडलेली आहे, द्वैतापासून दुरुस्त झालेत आणि अद्वैतामध्ये विराजमान झालेले आहेत, खऱ्या अर्थाने ते भाग्यवान आहेत. विठाला विठाला. जन्माला आलाय पण तो अद्वैताला जाणत नाही, सदैव द्वैतामध्ये रममाण आहे. तो खऱ्या अर्थानं करंट्या कपाळाचा आहे. उपजोनी करंटा.
वाटा
आपण याचं चिंतन करतोय की या जगामध्ये भाग्यवान कोण आहे आणि अभाग्य कोण आहे, दैवहीन कोण आहे. तर जो अद्वैताच्या वाटा जाणत नाही, उपजोने काय कसा आहे तो? करंट्या कपाळाचा आहे.
करंटा
उपजोने करंटा नेने अद्वैत वाटा. पुढे काय?
रामकृष्ण बैठा कशी बैठा कैसे भोजने.
रामकृष्ण पैठा. हा, जो अद्वैताची वाट जाणत नाही त्याच्यामुळे त्याला समाधानाची गोष्ट प्राप्त होत नाही ना. द्वैतामध्ये खऱ्या अर्थानं दुःख आहे. बरोबर आहे ना महाराज? अर्जुन महाराज, जिथं जिथं द्वैत येतं तिथं काय आहे? दुःख आहे. आणि जो दुःख भोगतो त्याला नशीबवान भाग्यवान कसं म्हणता येईल? हा, तुझे जव जव खडे तव संसार भय जोडे. तुझे जव घडे तव संसार भय जोडे. म्हणजे जिथं द्वैतपणा आला तिथंच काय आलं? दुःख आलं, तिथंच बंधन आलं, तिथंच संसार आला. म्हणजे जन्म पुनरपि जननम पुनरपि मरणम, याला संसार म्हणतात. तो संसार कुठे आला? द्वैतामध्ये आला. म्हणून जो अद्वैतामध्ये आहे ना तो खऱ्या अर्थानं भाग्यवान आहे. विठाला विठाला. मोक्ष आला, भाग्य विनटाला.
बाकी विनटाला साधू सांगून
जो अद्वैताच्या वाटाने चालत चालत कुठे आला? मोक्षाच्या कक्षेतच आला. आणि मोक्ष रेखे आला, भाग्य विनटाला, साधूचा अंगीला हरिभक्त. अशा पद्धतीनं आपल्याला भाग्यवंताच्या संबंधानं बोलता येईल. खरे भाग्यवान जर कोण असतील तर ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती संचरित झालेले आहे. म्हणून भगवत भक्ती ही खूप महत्वाची आहे महाराज. आणि भगवान परमात्म्याला ओळखायचं असेल, भगवान परमात्मा आपलासा करायचा असेल तर भगवान परमात्मा भक्तीशिवाय आपलासा होत नाही.
भक्तिविना वशनोभे विज्ञाने वा मृदंगनादाने, भक्तिविना वशनोभे विज्ञाने वा मृदंगनादाने, कन्यादान फलात पावे कैसा मृदंगनादाने. मोरोपंताची एक खूप सुंदर आर्य आहे. मोरोपंत म्हणतात, अरे भगवान परमात्मा हा कशाने, मृदंग नादाने किंवा विण्याच्या नादाने आपलासा होत नाही. खूप जोर जोराने मृदंग वाजवला आणि भगवान परमात्म्याला याचं काय देणं घेणं आहे? एखाद्याला खूप छान मृदंग वाजवता येत असेल, एखाद्याला खूप छान गाता येत असेल, भगवान परमात्मा याच्यात कधी अडकतो का हो? काय देणं घेणं आहे? अहो याच्यापासूनच सगळ्या कला जन्माला आल्या आहे का नाही? तो कसा याच्यात अडकत नाही चालत. मृदंग नादाने तो भुलत नाही किंवा चांगला सुस्वरानं गायला म्हणजे काय भगवान परमात्मा आपलासा होत नाही. हा मोरोपंतांना सांगायचं की भगवान परमात्माला जर वश करायचं असेल तर तो विज्ञाने वा मृदंगनादाने आपलासा होत नाही. जसा की पुन्हा उदाहरण देतात, कन्यादान फलात पावे कैसा मृदंगनादाने. एखाद्या माणसानं कन्यादान केलं म्हणे, कशाचं केलं कन्यादान? एक मातीची मुलगी तयार केली. मृदंगना, मृद म्हणजे माती आणि अंगणा म्हणजे स्त्री, बरोबर आहे का नाही? मातीची मुलगी तयार केली आणि तिचं कन्यादान केलं आणि त्या कन्यादानानं तो पुण्य फलात पावे कैसा, त्याला त्याचं पुण्य मिळेल का? कारण ती मातीची केलेली मुलगी तिच्याबरोबर जर एखाद्या मुलाचं लग्न लावलं तर त्या मुलाचा संसार करेल का ते? कोण्या कामाचे ते? कोण्याच कामाचे नाही. त्याच्यामुळे कन्यादानाचं फल किंवा कन्यादानाचं पुण्य त्याला कसं मिळेल? मिळणार नाही. तसं नुसतं मृदंग नादानं आणि विद्याच्या नादानं भगवान परमात्मा आपलासा होत नाही. याचा लय चांगला मृदंग वाजवला, लय चांगलं गायन केलं, याचा आणि भगवान परमात्म्याचा सुतराम संबंध नाही. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
कारण भगवान परमात्मा तुमची गुणवत्ता कधीच पाहत नाही. लक्षात द्या ना, भगवान परमात्म्याला तुमच्या गुणाची गरज नाही. भगवान परमात्मा पाहतो तो तुमची भक्ती पाहतो.
भक्ती एक मी जाणे,
हा भक्ती एकमी जाणे,
ते शहाणे थोर न
आ ते दशाने थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते याती.
आम्ही भावाचे पाहुणे.
महाराज म्हणतात भगवान परमात्माला फक्त भक्तीचीच भाषा कळते बुवा, बाकी त्याला काही कळत नाही. बाकी तो तुमचं काहीच पाहत नाही. तुम्ही कसे आहेत, तुम्ही गुणवान आहेत का तुम्ही काय आहेत याचा देणं घेणं नाही महाराज. तुमचा आचार कसा आहे, विचार कसा आहे याचा देखील भगवान परमात्म्याला काही देणं घेणं नाही. एक श्लोक आहे महाराज सुंदर, व्याधस्याचरणं ध्रुवस्य च वयोर विद्या गजेंद्रस्य का का जातिर्विदुर्यस्य यदुपतैर उग्रस्य किं पौरुषं कुब्जाया कमनीय रूपम अधिकं किं तत्सुधाम्नोदनम भक्त्या तुष्यति केवलं नत गुणैर भक्तिप्रियोर माधवः. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
माधव हा केवळ भक्तिप्रिय आहे महाराज. भगवान परमात्म्याला भक्तिप्रिय आहे, तुमची गुणवत्ता प्रिय नाही. अहो कुणात काय पाहत नाही भगवान परमात्मा, पाहतो तो तुमची काय पाहतो? भक्ती पाहतो.
भक्तीच्या आतलेपणे
भक्तीची आथिलेपणे देवदैत्याने लेऊने
देवदैत्य आणि लेऊन माझे नृसिंहत्वलेने जयाचे म्हणे.
माझे नरसिंहत्वलेने जे हा जयाच्या महिमे ज्याच्यामुळे त्या ठिकाणी नरसिंहत्व त्याला प्राप्त झालं.
जयाचे महिमे.
म्हणजे भक्ती ही खूप काय आहे, महत्वाची आहे. विठाला विठाला. भगवान परमा मला सांगायचं एवढं की भगवान परमात्म्याला फक्त भक्तीची भाषा कळते, भगवान परमात्मा बाकी कशानेही वश होत नाही. मग तुम्ही कसेही असा, तुमचा आचार विचार कसाही असा, व्याधस्य आचरणं ध्रुवस्य च वयोर. व्याधाचं आचरण कुठं चांगलं होतं महाराज? व्याधाचं आचरण चांगलं नव्हतं. त्याचा आचार, अहो तो मांस खाणारा व्याध, व्याध म्हणजे काय असतो, पारधी म्हणा किंवा एखादा भिल्ल म्हणा, त्याचं जीवन कसं असतं, कुणाची तरी हिंसा करायची, इतर पशु प्राण्यांना मारायचं आणि स्वतःच जीवन ऐटीत जगवायचं, हा त्याचा आचार असतो. हा काय चांगला आचार आहे? दुसऱ्याला मारायचं आणि आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगायचं, हा काय चांगला आहे का? पण महाराज तसा जरी असला तो पारधी तर भगवान परमात्म्यानं त्याचा उद्धार केला. हा, भगवान परमात्मा तुमचं वय पाहत नाही. कुठं पाहतो वय? प्रल्हाद, मला काय म्हणायचंय, ध्रुवाचं वय किती होतं? अहो पाच वर्षाच्या बाळाला असं म्हणावं लागत नाही की लय अनेक पावसाळे खाल्ल्यानंतरच भगवान परमात्मा मिळतो. नाही ना मिळत. तुकाराम महाराज तर म्हणणं, तुकाराम महाराजांचं तर असं म्हणणं आहे, म्हणणं आहे, बहुजन्मी केला लाग, आम्ही एक नाही, आम्ही जन्मोजन्मांतरापासून भगवंताची प्राप्ती करण्याच्या मागे लागलो तरी आम्हाला तो प्राप्त झाला नाही. असं काही नाही. पण पाच वर्षाच्या कुणाला प्राप्त होतो? ध्रुव बाळाला प्राप्त होतो. म्हणजे भगवान परमात्मा तुमचं वय देखील पाहत नाही. भगवान परमात्मा तुम्ही किती शहाणे आहेत आणि किती विद्यावान आहेत हे सुद्धा पाहत नाही. गजेंद्राकडे कुठली विद्या होती महाराज? कुठली विद्या होती? गजेंद्र हा पशु आहे, पशुच्या ठिकाणी विद्या नसतेच. आणि जरी माणूस म्हणून जरी असला आणि माणूस असून जर त्याच्याकडे विद्या नसेल तर त्याला पशु म्हटलं तरी चालतंय. कारण चाणक्याचं असं मत आहे, एषा न विद्या न तपो न दानम न चापि शीलं न गुणो न धर्मा ते मृत्यू लोके भूमी भारभूता मनुष्य रूपेण मृगशरंती. माणूस म्हणून जन्माला आलाय पण त्याच्याकडे विद्या नाही तर तो कसा आहे? पशुतुल्य, पशुतुल्य आहे का नाही? म्हणजे विद्येला खूप महत्व आहे महाराज जीवनामध्ये. कारण विद्यानं काय होतं? विद्यां ददाति विनयम. विद्या ही विनयतेला प्राप्त करते.
विद्या विनय विद्या विनय संपन्ने
विद्या विनय संप विद्याने जीवनाला संपन्नता येते, आहे का नाही?
संपन्ने
संपन्नता येते. किंवा विद्याला विनयतेशिवाय शोभाच नाही. विद्या विद्या विनयेन शोभते असं वाक्य. विठाला विठाला
विठाला विठाला.
म्हणून विद्या महत्वाची आहे, पण त्याची विद्या पाहिली नाही भगवान परमात्म्याने, कारण त्याच्याकडे विद्या नव्हतीच, पण त्याच्याकडे होती ती काय? भक्ती होती. का जातीर्विदुर्यस्य. आता भगवान परमात्मा जात तरी पाहतो का? अहो लय उच्चतम कुळामध्ये जन्माला आला म्हणजे भगवान परमात्मा त्याचा प्राप्त होतो अशातला भाग नाही. अहो निम्न स्तरातल्या व्यक्तींना सुद्धा भगवान परमात्मा प्राप्त झाला. भगवान परमात्म्यानं भक्तीमध्ये एठ जाते कुळा प्रमाण. अरे भक्तीमध्ये जात पात वगैरे काही नसते, आहे का नाही? म्हणून तर महाराज म्हणले या रे या रे लहान थोर या ते भलते नारी. भगवान परमात्मा कुणाची जात पाहत नाही. अगदी निम्न स्तरामध्ये जन्माले माणसं सुद्धा उच्चतम स्थितीला प्राप्त झाले. जातीचा विचार नाही केला महाराज. हनुमानजीचा जन्म कुठे झाला? कुठे झाला? माकडाच्या योनीमध्ये झाला. माकडाच्या जातीमध्ये योनी म्हणजे जन्म झाला. पण माकडाची जात म्हणजे मी असा एक श्लोक वाचला, प्रभाते नाव माकडाचे न घ्यावे. असं म्हटलं जातं की सकाळी सकाळी माकडाचं नाव सुद्धा घेऊ नये. पण त्या माकडाच्या योनीमध्ये कुणाचा जन्म झाला? आता तुम्ही त्यांना कनिष्ठ म्हणणार, तुम्ही त्यांना अशुद्ध समजणार. शांतिब्रह्म एकनाथ महाराजाची ओवी आहे, येवणे जन्मला मरकट तो वैष्णवा माझी सर्वश्रेष्ठ, हनुमंत कनिष्ठ कोण पापिष्ट वधू शके. कोण म्हणेल हनुमंत कनिष्ठ आहे? कारण हनुमानजी सारखा अग्रगण्य भक्त कोणी नाही या जगामध्ये. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
आणखी पहा, नीच योनीमध्ये जन्माला आलेला भक्त कोण? विदुर काका, आहे का नाही? विदुर काकांचा जन्म कुठं? विदुर दासी पुत्र प्रसिद्ध, तयासी आवडला गोविंद, तो वैष्णवा माझी झाला शुद्ध, अशुद्ध तयासी कोण वदे. आता कोण त्याला अशुद्ध म्हणणार? जन्माला आला दासीच्या कुकुळामध्ये, दासीचा मुलगा म्हणून जन्माला आला, पण तो त्याला पडिये गो तो भगवंताचा आवडता झाला का? कारण भक्ती ही उच्चतमाला प्राप्त करते. विठाला विठाला.
विठाला विठाला.
आ म्हणून महाराज म्हणतात भगवान परमात्मा कोणाचं जात पाहत नाही, कोणाचं एखाद्याचं त्या ठिकाणी सौंदर्य पाहत नाही, कोणाचं धन पाहत नाही, तो पाहतो भक्ती पाहतो महाराज.
पुढे भक्तीन धरिले हाती,
पुढे भक्तीने धरले हाती,
मागे ज्ञान वैराग्य धर्म येते,
महाग ज्ञान वैराग्य धर्म येते.
स्थिर केली ते आख्य फळ येते.
स्थिर ते अचपळ होते.
सिद्धी आणून लाविली पंडिगा आ म्हणून आलो या देवा, म्हणून आलो या देवा.
लाविली पंथी सिद्धी आणून लाविली पंथी म्हणून आलो.
पुढे भक्तीनं धरिले हाती. एकदा भक्ती आली की बस, मग ज्ञान वैराग्य सगळं काही साध्य होतं. पण जीवनामध्ये काय पाहिजे? भक्ती पाहिजे महाराज. आणि अशी जर भगवत भक्ती ज्याच्या जीवनात संचरित झालीये, असं भगवत भक्तीनं ज्याचं जीवन असणार उतुंग त्या ठिकाणी भरलेलं आहे, तोच खरा भाग्यवान आहे. याच्या व्यतिरिक्त एखादा पंडित असेल, महाज्ञानी असेल, तो देखील माझ्या मनाला येत नाही. अभंगाचं दुसरं चरण.
आणि हे माझे मना, आणि हे माझे मना,
आणि नये माझ्या मना,
आणि हे माझे मना, आणि हे माझे मना.
आणि नये माझ्या मना, आणि नये माझ्या मना,
ए हो का पंडित शहाणा, हो का पंडित शहाणा, आणि हे माझे मना,
माझ्या मना, आणि नये
आणि हे माझे मना.
पंडित जहाना, जहाना, आणि नये माझ्या मना, आणि नये माझ्या मना.
अनेक नव्हे माझे मना, होका पंडित शहाणा. तुकोबाराय म्हणले, अरे ज्याच्या जीवनामध्ये भक्ती नाही असा एखादा पंडित असला, दशग्रंथी असला, तत्ववेत्ता असला तरी तो मला मान्य नाही. भक्ती नसेल तर का नाही. पंडिताच्या अनेक प्रकारच्या व्याख्या केल्या महाराज. पंडित कुणाला म्हणावं? भगवान परमात्म्यानं पंडिताच्या व्याख्या गीतेमध्ये करत असताना असं म्हटलं, अशोचानन्वशोचस्त्वं प्राज्ञावादंश्च भाषसे गतासून अगतासूंश्च नानुशोचंती पंडिता. जो गत आणि अगत याचा विचार करत नाही, जो जाणार आहे याचा जो विचार करत नाही, जो विचारणीय ज्याचा विचार करायचा त्याचाच करतो, जे विचार करणीय नाही नको त्या गोष्टीचा विचार करत बसत नाही, आहे का नाही? असा जो कोणी आहे तो खरा पंडित आहे. आणखी एक व्याख्या केली, ज्ञानाग्नि दग्ध कर्मानंद तमाहु पंडितम मुदा.
जो ज्ञानाग्नीने कर्माचं दहन करतो आणि कर्माचं दहन केल्याशिवाय जन्म मृत्यूच्या बंधनातून जीव मुक्त होत नाही, आहे का नाही? त्याच वेळेस जन्म मृत्यूचं बंधन तुटल्या जातं ज्यावेळेस तुम्ही कर्मातीत व्हाल, कर्माचा नाश व्हाल. तुकाराम महाराजांनी सांगितलं आम्हाला पुन्हा जन्मायचं पुन्हा, कारण जन्म मरणाला कारणीभूतच जर काय असेल तर ते कर्म आहे. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे किती. म्हणजे जन्म मृत्यूला कारण जर काय असेल ते कर्म आहे. पण साधू
ज्ञानाग्नी ज्ञानाग्नी सर्व कर्माणी
हा ज्ञानाग्नी सर्व कर्माणि
भस्मसात कुरुते तथा
भस्मसात कुरुते तथा, कारण कर्माला चा नाश करायचा असेल तर ज्ञानाग्नीनेच करता येतो. आणि एकदा का तो कर्म भाजून काढला ना, बीज भाजून केली नाही आणि मग आम्हा हा मग ते ज्ञानाग्नीनच कर्माचं दहन करता येतं आणि जन्म मरता काय म्हणायचं, जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त होता येतं.
मुजला जन्म
आणि असं ज्याला करता येतं त्यालाच काय म्हणा, पंडित म्हणा. म्हणजे जो भगवत भक्ती करतो त्याला पंडित तोची एक भला, नित्य भजे जो विठ्ठला. जो नित्य भगवान परमात्म्याचं भजन करतो, भगवान परमात्म्याचं नामस्मरण करतो, खऱ्या अर्थानं तो कोण आहे? पंडित आहे. पण जो दशग्रंथी झालाय, वेदाला जाणतो, उपनिषदाला जाणतो, पण तो भगवान परमात्म्याची भक्ती करत नाही. तुकाराम स्वतः भगवान बोलतात, अर्जुना जरी वेद विद झाला मातेने नता वाया गेला, कनु सांडोनी उपनिला कोंडा जैसा.
वाया गेला आत्मनिष्ठ जरी झाले
जरी असणार त्या ठिकाणी काय त्यांनी प्राप्त करून घेतलं, हे सगळं वेद जरी त्यांना पाठ असला, पण भगवान परमात्म्यापासून जर ते दुरुस्त झाले, भक्तीपासून जरी दुरुस्त झाले, नाहीतरी ज्ञानी लोक काय करतात, उच्चतम भोगाची अपेक्षा करतात. शतवग काय शतवर संपत्ती स्वर्गीची आहे का नाही? त्रैविद्या माम सोमपापूत पापा यज्ञेरिष्ट्वा प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्र लोकम अश्नन्ति दिव्यान दिविदेव भोगान.
यज्ञेरिष्ट्वा स्वर्गं प्राप्त ते पुण्य मश्नन्ति दिव्यान दिविदेव
त्या विद्येच्या माध्यमातून यज्ञरिष्ट्वा यज्ञ करतात आणि स्वर्गतीं प्रार्थयन्ते, स्वर्गाला प्राप्त होतात. याचा अर्थ ते काय होतात, अधोगतीलाच जातात खऱ्या अर्थानं. कारण तुको स्वतः भगवान म्हणतात ते वेदविद झाले पण मातेने नता वाया गेले, मला त्यांनी जाणलं नाही, मला ओळखलं नाही, माझी भक्ती केली नाही, खऱ्या अर्थाने ते वाया गेले. अहो म्हणून तुकाराम महाराज म्हणतात ज्याच्या जीवनामध्ये भक्ती नाहीये, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती नाही, असा वेदविद जरी झाला, शहाणा असला, पंडित असला तरी तो मला मान्य नाही. पण ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती आहे, भगवंताचं नामस्मरण आहे, ज्याचं चित्त भगवंताच्या नामरूपाशी जडलं गेलेलं आहे,
नाम रूप धरले चित्त धरले चित्त
नामरूप धरले चित्त, त्याचा दास मी अंकित.
बारकुमाई
कुमाई
ओ बारकुमाई ओ बारकुमाई ओ बारकुमाई.
गोबाय कुमाई गोबाय कुमाई गोबाय कुमाई.
नामरूप जडले चित्त त्यांचा दास मी अंकित. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्याच्या जीवनामध्ये भगवत भक्ती संचरित झाली, परिणाम ज्याचं चित्त भगवान परमात्म्याच्या नामरूपाशी एकत्रित झालं, अशा साधकांच्या जीवनातला मी काय असेल? दास असेल. कारण मी दास होईल यात काय नवल आहे. अशा भगवत भक्तांचा दास स्वतः भगवान परमात्मा करतो. दास्यत्व भगवान परमात्म्याने केलं. हा हा दास्यत्व करी दासाचे. भगवान परमात्मा दासांचं दास्यत्व करतो, नाही का केलं? आपण संत मालिकेमध्ये पाहतो, अरे साधू संतांनी साधू संतांच्या घरचे काम सगळे देवाने केले. कोणकोणते काम केले? नको ते काम केले. चोखोबाची बहीण आहे का नाही? म्हणजे चोखोबा रायांच्या बहिणीचं बाळांतपण कुणी केलं? देवाने. एवढ्या निम्न स्तरातलं काम देव करतो. एकनाथ महाराजांच्या घरी छत्तीस वर्ष भगवान परमात्म्यानं काम केलं.
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाही.
आवडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
आ कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाही.
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे.
आ अनन्य भक्ती भाव निळा वंदित पाय.
आनंद भक्ती भाव निळा वंदित से पाया.
आ ववाळू आरती स्वामी एकनाथा, ववाळू आरती स्वामी एकनाथा.
आओ वाळू आरती स्वामी एकनाथा, ओ वाळू आरती स्वामी एकनाथा.
याचा अर्थ भगवान परमात्मा भक्तीच्या ऋणामधून मुक्त होण्यासाठी भक्तांच्या घरची कामच करतो. न सांगता करी सर्व काम, सगळ्या प्रकारची कामं करतो महाराज. याचा अर्थ तो दास होतो. देव काय कुणाचाही दास होत नाही. कुणाचाही दास व्हायला काय रिकाम आहे का? ज्याचं अंतःकरण अशा प्रकारचं शुद्ध झालेलं आहे, अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आसक्ती राहिलेली नाही, भगवान परमात्मा त्याचा दास होतो. चित्ती नाही आस त्याचा पांडुरंग दास. पांडुरंग कोणाचाही दास होत नाही ज्याच्या चित्तामध्ये अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आसक्ती नाही, आशा नाही महाराज. ज्याचं जीवन आशापासून दुरस्त झालेलं आहे आणि ज्याचं जीवन नैराश्यावरती विराजमान झालेलं आहे, अशा साधकाच्या जीवनाचा तो कोण दास होतो. जयाची आशा निशेष जाय, आहे का नाही? ज्याची आशा संपुष्टात आली आणि जो असणारा नैराश्यावरती म्हणजे विराजमान झालेला आहे त्याचा तो काय होतो? कारण त्याचा अंतःकरणाचा भाव हा शुद्ध असतो. एकनाथ महाराजांची भागवतामध्ये खूप सुंदर वैभव महाराज, ज्याचं ज्याच्या अंतःकरणामध्ये आशा असते ना त्याचा अंतःकरण शुद्ध नसतं, पण ज्याच्या अंतःकरणामध्ये कुठल्याही प्रकारची आशा नसते तो नैराश्यावरती विराजमान झालेला असतो, त्याच्या अंतःकरणाचा भाव शुद्ध असतो. निराशाचा शुद्ध.